नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आता क्रिकेटची मॅच संपतात, सगळेजण आता घरात आलेले असतात. चंद्रकांतराव सारंग टेबलवर बसलेले असतात. इकडे आता त्यांच्या शेजारीच सोहम आणि बबलू भांडू लागतात. सोहम म्हणतो की हे बघ, अरे आपण मॅच जिंकलीच असती. तर आता बबलू म्हणतो की हो जिंकली असती, पण शेवटच्या बॉलवरती सावली वहिनीने सिक्सर मारला आणि आपल्या हातातून मॅच गेली, तू काय केलंयस? तर आता सोहम म्हणतो की हे बघ, काही जरी झालं ना मी कॅप्टन आहे, तू मला असं बोलू शकत नाहीस. तेव्हा ते त्यांचे बोलणे ऐकून चंद्रकांत राव आता हसत असतात. सारंग ते सगळं ऐकत असतो. आणि आता सोहम म्हणतो की बबलू तू तरी काय केलंस, मी तरी सिक्सर मारला, तू काय दिवे लावले रे? तेव्हा आता बबलू म्हणतो की कॅरममध्ये माझा नाद करायचा नाही बरं का. तेव्हा आता सोहम म्हणतो की ठीक आहे, तू कॅरम चांगला खेळतोस म्हणून काय झालं. सोहम म्हणतो की नाही नाही, आता कॅरम नाही, आपण दोघंही चेस खेळू, चल. तर आता सरू आजी त्यांचे बोलणे ऐकत हसू लागते. आणि तेवढ्यात आता सावली ही ज्यूसचा ग्लास घेऊन सोहम आणि बबलू समोर येते. तेव्हा आता ज्यूस घेत thank you असे सोहम सावलीला बोलताच बबलू म्हणतो की सावली वहिनी, काय शेवटच्या बॉलवर तू सिक्सर मारलायस. सो म्हणतो की खरंच सावली वहिनी, लास्ट बॉलला मी अमेझिंगसुद्धा केलं नव्हतं, एवढा सुंदर सिक्सर शॉट मारलायस तू, खरंच अमेझिंग आहे बरं का वहिनी, असे म्हणत आता बबलू आणि सोहम दोघेही आता सावलीची तारीफ करू लागतात. अमृता म्हणते की खरंच सावली, मला माहितीच नव्हतं तू एवढी छान खेळतेस. तेवढ्यात आता नील म्हणतो की खरंच खूप सुंदर खेळ केला सावली तू. सगळेजण आता सावलीची तारीफ करू लागतात. हसतच सोहम म्हणतो की मला काय वाटतं माहिती आहे का, आपण मेहेंदळेच प्रीमियर लीग चालूच केली पाहिजे. ते ऐकून आता सावलीसुद्धा हसू लागते. अरे नील म्हणतो की सोहम, त्यासाठी सगळी फॅमिली पाहिजे रे. पण आता चंद्रकांतराव म्हणतात की खरंच एवढ्या दिवसांनी आपण सगळेजण जेवढे होतो ना तेवढे एकत्र आलो आणि खरंच खूप मज्जा आली बरं का. सोहम म्हणतो पण दादा, अरे सगळेजण असायला हवे होते. चंद्रकांत म्हणतो की सगळेजण असते ना अजूनच खूप मजा आली असती बरं. सारंग म्हणतो की आज आपण ना फुल पार्टी करूयात आणि सगळ्यांना कसं एकत्र आणायचं ना ते मी बघतो, तुम्ही काही काळजी करू नका, चालेल ना तुम्हाला. ते ऐकून आता सोहम आणि बबलू पुन्हा एकदा खुश होतात. तर आता चंद्रकांत रावांनी सुद्धा होकार दिलेला असतो. इकडे आता सारंग हा फुल पार्टीची परवानगी घेण्यासाठी तिलोत्तमाकडे येतो. तेव्हा आता तिलोत्तमा पहिल्यांदाच सारंगला नकार देते. तिलोत्तमा म्हणते की अजिबात नाही, मी या पार्टीला ना होकार देऊ शकत नाही. तेव्हा आता सारंग म्हणतो की कशाला विरोध करतेस आई, तुझं नेमकं प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की अरे घरात काय सिच्युएशन आहे तुला माहीत नाही का सारंग? एवढं सगळं आपल्या घरात होत असताना फुल पार्टी करायची माझी तर अजिबात इच्छा नाही आहे सारंग. सारंग म्हणतो की आई, अगं किती दिवस झाले आपण एकत्र आलेलो नाहीये, छान गप्पा मारलेल्या नाहीयेत, कुठे फिरायला गेलेलो नाहीयेत आणि किती दिवसापासून आपल्या घरात एकदमच कंटाळवाणं वातावरण आहे, बघतेस ना आई तू, तुला हे दिसत नाही का? तर तिलोत्तमा म्हणते की माहिती आहे मला सारंग. सारंग म्हणतो की हे बघ आई, आपल्या घरात ना गेल्या काही दिवसापासून खूप वाईट साईट चांगल्या गोष्टी घडतायत, पण ते जे घडतायत ना ते आपल्या हातात नाहीये. सारंग म्हणतो की आयुष्यभर आपण असंच राहायचं का, आपल्याला आनंद काहीच नाही का? तेव्हा आता सारंग म्हणतो की प्लीज आई, तू परवानगी दे, सगळ्या गोष्टी आपण विसरून जाऊयात, एन्जॉयमेंट करूयात आणि आनंद घेऊयात. तेव्हा तिलोत्तमा आता सारंगकडे बघते, विचार करत आता तिलोत्तमा म्हणते की ठीक आहे सारंग, पण कधी करायची रे ही पार्टी? तेवढ्यात आता बाहेर दाखवत सारंग म्हणतो की ते काय आहे, तयारी सुरूच आहे. ते बघून आता तिलोत्तमा म्हणते की अच्छा, म्हणजे तुझ्या डोक्यामध्ये हे सगळं अगोदरपासून चालू होतं तर, आणि मला फक्त बोलण्याची फॉर्मॅलिटी दाखवायला आला होता तर तू. आणि आता सारंग हा तिलोत्तमाला म्हणतो की आई तसं नाही ग. आणि तिलोत्तमा सारंगकडे बघत हसू लागते आणि म्हणते की कर कर, फुल पार्टी कर, आणि तू खूप छान अरेंजमेंट केलं बरं का सारंग, मी तर आत्ताच बघितलं. आता तिलोत्तमा देखील खूप खुश झालेली असते. आणि आता स्विमिंग टँक जवळ सगळे जण तिथे आलेले असतात. ऐश्वर्या, तिलोत्तमा तिथे बसलेली असते आणि आता सगळे जण आता स्विमिंग टँकच्या समोर एकदमच शांत चित्ताने ते वातावरण बघत असतात. इकडे आता सोहम आणि बबलू बॅडमिंटन खेळू लागतात, दोघेही भांडू लागतात. सोहम म्हणतो की अरे बबलू, हे काय आहे आणि तू काय खेळतोयस? तर आता बबलूसुद्धा सोहमसोबत भांडू लागतो. सावली, सरू आजी सगळी जण आता फुल पार्टीसाठी तयारी करत असतात, टेबल व्यवस्थित ठेवत असतात. बबलू म्हणतो की अरे सोहम, तुझ्यापेक्षा बाकीचे चांगले खेळतायत. तर तिलोत्तमा, सारंग त्यांचे बोलणे ऐकून हसत असतात. तेव्हा आता बबलू म्हणतो की अरे मी कॅप्टन होतो. तर आता सोहम म्हणतो की तू कॅप्टन होतो म्हणूनच आपण हारलो आणि ते जिंकले. मी जर कॅप्टन असतो ना कधीच मॅच जिंकून दिली असती तुला. आणि सगळे ते त्यांचे बोलणे ऐकून आता हसत असतात. आणि त्यांचे बोलणे ऐकून आता तिलोत्तमा राजकडे बघते आणि म्हणते की मला ना या जनरेशनवरती काहीच विश्वास नाही आहे. अरे बोलतायत एक आणि करतायत एक. राजसुद्धा आता हसू लागतो आणि राज म्हणतो की आई तू बघितलं ना, अगदी कॉपी पेस्ट करून आणलंय. इकडे आता सावली ही आणि अमृता दोघीही फूड पार्टीची तयारी करत असतात. खूप सारे फ्रूट्स आणि फूड यांनी एकत्र आणलेले असते. अमृता आता सावलीला समजावत असते. अमृता म्हणते की हे बघ सावली, काहीही अवघड नाही आहे, हे फूड फक्त ना असं विस्तावावरती धरायचं आणि फक्त विस्तावावरती धरून शेकायचं, बस झालं. तेवढ्यात सरू आजी तिथे येत म्हणते की अमृता मॅडम, आपल्या तिलोत्तमा मॅडमनी ना तुम्हाला लवकरात लवकर बोलावलंय. तेवढ्यात आता ते ऐकून अमृता म्हणते आलेच मी. पण आता सावली अमृताला म्हणते की अहो पण वहिनी, हे सगळं मला जमेल का? अमृता म्हणते की मी ना बाकीचे कामं बघते, अगं सावली तुला सगळं जमेल. आणि अमृता निघून जाते. आणि तेवढ्यात आता सारंग तिथे येतो आणि सावलीकडे बघत म्हणतो काय झालं ग सावली, कसला विचार करतेस? सावली म्हणते की आत्ताच अमृता वहिनी मला सांगून गेल्या, पण मला त्यांनी जे सांगितलं ना ते काहीच कळलं नाही. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की मी सांगतो, दे ते इकडे. आणि पटकन आता सारंग आता ती तार हातात घेतो आणि त्यामध्ये एक एक फूड त्या तारीमध्ये टाकतो.
आणि ते सगळं आता करत असताना पटकन आता सारंगला क्रिकेटच्या मॅचमध्ये जे जे काही घडलं त्याची आठवण येऊ लागते आणि आपण कशी मॅच जिंकल्यानंतर सावलीला प्रेमाने मिठी मारली हे देखील सारंगला आठवतं. खुश होऊन हसत सारंग म्हणतो की सावली, खरं तर तुझ्यामुळे आपण क्रिकेटची मॅच जिंकलो बरं का. तेव्हा आता सावलीसुद्धा खुश होते. आणि त्यानंतर आता सारंग म्हणतो की आणि त्याच आनंदाच्या भरात सावली मी तिथे तुला मिठी मारली बरं का, माझ्या मनात काही नव्हतं आणि त्याबद्दल सारंग आता माफी मागतो. ते ऐकून आता सावली ही सारंगकडे बघते आणि तेवढ्यात आता ते सगळं तारेमध्ये फूड आता सगळे पदार्थ लावता क्षणी प्रेमाने आता सारंग हा सावलीसोबत त्या पेटलेल्या आता विस्तवापाशी येतो आणि ते सगळे पदार्थ आता त्या विस्तवावरती धरून प्रेमाने सारंग आता सावलीकडे बघू लागतो तर सावली सारंगकडे. आणि तेवढ्यात पाठीमागून ऐश्वर्या त्यांच्याकडे लांबूनच बघते आणि त्यांच्याकडे ते बघत आता तिलोत्तमाचा विचार ऐश्वर्याच्या डोक्यात येतो. ऐश्वर्या विचार करते की तिलोत्तमा मेंदळ्यांना त्यांच्या मुलावरती एवढा विश्वास कसा आणि कसा त्या एवढा विश्वास ठेवू शकतात. आणि आता ऐश्वर्या विचार करते की हे दोघं जर असेच एकत्र येत राहिले ना तर माझा सगळा खेळ संपून जाईल आणि माझी काही एक किंमत राहणार नाही आणि मग या घरातील सगळी सत्ता या सावलीच्या हातात जाईल आणि तेच मला नकोय असे आता ऐश्वर्या विचार करू लागते. आणि इकडे आता सारंग पुन्हा आता तिलोत्तमा समोर येऊन बसतो तर चंद्रकांत, तिलोत्तमा, सारंग तिघेही आता बुद्धिबळ खेळत असतात. इकडे आता ज्यूस पीत सोहम आणि बबलू स्विमिंग टँकवर बसलेले असतात. सोहमला आता ताराची आठवण येते तेव्हा आता सोहम म्हणतो की तारा आपल्या या पार्टीमध्ये नाही येऊ शकत का? तेव्हा आता छोटासा फटका मारत बबलू म्हणतो की अरे तुझ्या फिलिंगवरती कंट्रोल ठेव, काहीही बोलू नकोस. आणि त्यानंतर आता समोर बघतच सोहम म्हणतो की आत्ता जर तारा इथे असती तर खरंच किती मज्जा आली असती आणि आपण आता ताराला कशी मिठी मारली होती हे आता सोहमला आठवतो. आणि सोहम शेजारी बघतो तर पटकन आता तारा खरोखर सोहमच्या शेजारी आलेली असते आणि ताराकडे बघत आता सोहम म्हणतो की अगं आत्ताच मी तुझी आठवण काढली होती आणि तू इथे कशी, वाटतं सरप्राईज. तारा म्हणते की अरे तू मला खूप मिस करत होता ना, ते मला कळलं आणि मग मी आले. तर आता सोहम खुश होतो. आणि त्यानंतर आता सोहम म्हणतो की तारा, माझ्या भावना तू शेअर करशील का? तारा होकार देताच आता प्रेमाने ताराचा हात धरत सोहम आता ताराला बाजूला घेऊन आता तारासोबत डान्स करू लागतो. तर तारासुद्धा खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने सोहमचा हात आपल्या हातात धरून सोहमसोबत आता तारा देखील डान्स करू लागते. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमाचे लक्ष सोहमकडे जाते. तर आता सोहमने तारा समजून आता बबलूला उचलून घेतलेली असते आणि तिलोत्तमा म्हणते की तिकडे बघा. तर आता सगळेजण आता तो भयानक नजारा बघून आता सगळेजण तोंडाला हात लावतात. सावली, अमृता, राज सगळेजण ऐश्वर्यासोबत आता तिकडे बघू लागतात आणि सोहमलाही असं काय सोहम असा काय करतोय आणि काय झालं, यामुळे आता सगळ्यांची त्रेधा आणि धांदल उडालेली असते. त्यानंतर आता सोहम हा बबलूला आपल्याकडे तारा समजून ओढू लागतो, तर बबलू आता सोहमला ढकलून देतो. त्या क्षणी आता दोघेही स्विमिंग टँकमध्ये पडलेले असतात आणि ते बघून आता सगळेजण हसू लागतात. पटकन आता दोघेही जण स्विमिंग टँकच्या बाहेर येतात. ते बघून आता राज म्हणतो की सोहम, तुझा काय बालिशपणा अजून गेलेलाच नाही आहे आणि आई याच्या प्रोजेक्टबद्दल ना 10 वेळा मला विचार करावा लागेल आणि याचा प्रोजेक्ट बघावं लागेल बरं का, याचं तर काहीच खरं नाही आहे. त्यानंतर आता राज म्हणतो की आई, आणि तसंही आपण बाहेरच्यांना मदत करतोयच ना. तर आता तिरप्या डोळ्यांनी तिलोत्तमा ही सावलीकडे बघते आणि त्यानंतर आता राज म्हणतो की बरं, सोहम तर आपला आहे, त्याला तर आपल्याला मदत करावीच लागेल ना, आपण एवढी बाहेरच्यांना करतोय म्हटल्यावर. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की मला तर वाटतं की सोहमच्या रिसर्चमध्ये सावलीसुद्धा त्याला मदत करू शकते. आणि ते ऐकताच आता ऐश्वर्या तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की सारंग काय बोलला आहेस, ही मुलगी आपल्या बिझनेसमध्ये इंटरफेअर करणार. सारंग म्हणतो की आई काय हरकत आहे, जेव्हा आपण कॉस्मेटिकचा बिझनेस सुरू केला होता त्यावेळेस देखील आपल्याला कोणीतरी मदत केलीच असणार ना. तेव्हा आता तिलोत्तमा ही सावलीकडे बघते. सारंग म्हणतो की आणि सावली ताराची काही दिवस असिस्टंट होती तेव्हा तिला सुद्धा काही गोष्टींची माहिती ही असणारच ना. तिलोत्तमा आता डोक्याला हात लावते आणि मला वाटतंय की नक्कीच आपली सावली सोहमला मदत करू शकते असे आता सारंग तिलोत्तमाला बोलतो. आणि आता सारंग म्हणतो की मला वाटतंय की सोहममध्ये देखील कॅलिबर आहे, तेव्हा नक्कीच आता सोहम देखील हे असा बालिशपणा पुन्हा करणार नाही आणि त्याच्या प्रोजेक्टवर लक्ष देईल. तर सोहम खुश झालेला असतो. आणि इकडे मात्र झालेला असतो तो तिलोत्तमाचा जळफळाट. पण आता तिलोत्तमाला सारंग पुढे काय बोलावे आणि काय नाही ते कळतच नसतं आणि तिलोत्तमा फक्त गप्प बसलेली असते. दुसरा आता तिलोत्तमाकडे काहीच पर्याय उरलेला नसतो. इकडे आता रात्री शेकोटी पेटवून आता एकनाथराव आणि सखदेव कानूसोबत बोलत असतात. सखदेव म्हणतो की मला तर काहीच कळत नाहीये. एकनाथराव म्हणतो की आपली पोरगी ना तिकडे कशी असेल काय माहिती, आणि ती कशी जरी असली ना तिच्या वाटेला जे जरी दुःख आलं तरी ती भोगेल, पण कोणाला काही सांगणार नाही. आणि तेवढ्यात आता कानू म्हणते की आत्ताच्या आत्ता तिला फोन लाव आणि माझं लेकरू तिकडे कसं आहे ना याची विचारपूस कर आणि इकडे आपल्याला माहीत झालं हे तिला कळूही देऊ नकोस सखदेवा. आणि आता इकडे सखदेव पटकन आता सावलीच्या मोबाईलवर फोन लावतो. सावली आता किचनमध्ये असते. सखदेवचा आलेला फोन बघून मात्र सावली विचारात पडते आणि सावली काही सखदेवचा फोन आता उचलत नाही. इकडे आता सखदेव म्हणतो की आई, सावली तर काही फोनच उचलत नाहीये. आणि आता पटकन इकडे सावली विचार करते की विठ्ठला, आता मी घरच्यांना काय सांगू आणि घरच्यांना जर सगळं कळलं तर.
आणि जर बाबांना हे सगळं कळालं तर घरच्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी मला कधीच बघता येणार नाही आणि मी बघूसुद्धा शकणार नाही, असे आता विठ्ठलाकडे बघत सावली विचार करते. विठ्ठला आता बाबा तूच सांभाळून घे रे असे म्हणत आता डेअरिंग करत अखेर आता सावली ही फोन उचलते आणि कानाला लावते. आणि आता सावलीने फोन उचलल्याचे कळताच सखदेव खुश होऊन म्हणतो की साऊ बाळा, अगं मी तुला सांगतोय की तू काही काळजी करू नकोस आणि झोपली होतीस का? तेव्हा आता सखदेव म्हणतो की हे बघ, आई बाबांना यातलं काहीच माहिती नाही, मी काहीच कळू देऊ दिलेलं नाही आहे, तेव्हा तू काही काळजी करू नकोस साऊ बाळा. आणि तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की अगं आई बाबांना काहीच माहिती नाही आहे, त्यांना फक्त तुझी काळजी वाटत होती आणि तुझ्याशी बोलायचं होतं. फोन आता साऊ बाळा मी स्पीकरवर टाकतो बरं का, असे म्हणत आता सखदेव हा कानूकडे फोन देतो. तर कानू म्हणते की अगं साऊ बाळा, कशी आहेस तू आणि कार्यक्रम खूप चांगला झाला बरं का. आणि आता कानू म्हणते की जावई बापू तुझी खरंच खूप काळजी घेतात आणि तुला खूप सांभाळून घेतात बरं का. तर आता सावली म्हणते की खरं आहे आई, ते मला खरंच खूप सांभाळून घेतात आणि माझी काळजीसुद्धा घेतात. आणि तेवढ्यात आता सावलीच्या डोळ्यासमोर सारंगने सांगितल्याचे आठवते. सारंग म्हटलेला असतो जर सावलीची इच्छा असेल तर ती जॉब करू शकते, हे आता सावलीला आठवतं. आणि तेवढ्यात आता डोळ्यात पाणी येत एकनाथराव म्हणतात की साऊ बाळा, तिथे तुला काही त्रास तर नाही ना? आणि आता तेवढ्यात आता सावली म्हणते की बाबा, संसार हा रणरणत्या उन्हात पायात चपला नसल्याना तसा असतो आणि कधी पावसाच्या सरीत उभ्या असल्यागत सुद्धा असतो. आणि आता त्रास नेमकं कसला वाटायचा, रणरणत्या उन्हात का ओल्या चिंब पावसात, तुम्हीच सांगा. तर आता एकनाथरावांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं. आणि आता ते ऐकताच आता कानू म्हणते की बघितलं का, आपली लेक आता खरंच संसारात रमली आणि संसारातल्या बायकागत आता बोलायला लागली. आणि तेवढ्यात आता रडतच एकनाथराव म्हणतात की साहू बाळा, तुला कधी जरी काही लागलं तर मला सांग, काळजी करू नकोस, तुझ्या बापाचं एक छोटंसं घर आहे. सावली म्हणते की नाही बाबा, तुमचं वचन माझ्या लक्षात आहे, बापाचं घर हे लेकीसाठी आभाळा एवढं असतं आणि ते घर मी कधीच मोडू देणार नाही, असे सावली आता एकनाथरावांना सांगते. आणि त्यावेळेस आता एकनाथरावांनी आता लग्न होते वेळी सावलीला सांगितलेलं असतं की काही बी झालं ना तरी संसार मोडू द्यायचा नाही आणि सासरचं घर देखील मोडू द्यायचं नाही. तेव्हा आता सावलीने वचन देत म्हटलेलं असतं की बाबा दिलं वचन, काही जरी झालं तरी मी हे नक्की पाळीन. आणि आता त्याच वेळेस आता एकनाथराव म्हणतात की ठेवू का बाळा फोन, आणि सावलीने फोन ठेवलेला असतो. इकडे आता ऐश्वर्या ही तिच्या बेडरूममध्ये येऊन विचार करत असते आणि आता सारंग हा फूड पार्टीमध्ये कसा सावलीसोबत एकत्र आला होता हे आता ऐश्वर्याच्या डोळ्यासमोर येत असते आणि तेवढ्यात नील तिथे येतो आणि ऐश्वर्या विचार करत असलेली बघून नील म्हणतो की ऐश्वर्या, काय झालं अगं, कसला विचार करतेस? तर ऐश्वर्या म्हणते काही नाही. आणि त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते की नील, अरे तुला नाही वाटत का ती मुलगी सारंगच्या जास्तच जवळ येऊ राहिली आणि येण्याचा प्रयत्न करू राहिली? हसतच आता नील म्हणतो की अजूनही तू त्याच विचारात आहेत का ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते की अरे आता सगळ्या गोष्टी तिच्याच अवतीभोवती फिरायला लागल्यात रे नील, मग दुसरा कसला विचार असणार? नील म्हणतो हे बघ ऐश्वर्या, जे चाललंय ना ते चांगलंच चाललंय आणि दोघेही एकमेकांच्या जवळ येत आहेत ना, तर येऊ दे ना, चांगलंच आहे ते. नील म्हणतो मला काय वाटतंय ऐश्वर्या माहिती आहे का तुला, त्या दोघांमध्ये ना असा एखादा मोठा बॉन्ड तयार व्हायला पाहिजे आणि त्यामधून एक नवीन नातं निर्माण व्हायला हवंय आणि मग दोघांच्या आयुष्यात अगदी सगळं काही छान व्हायला पाहिजे. ऐश्वर्या म्हणते की हो बरोबर आहे, तुला बोलायला काय जातंय नील. आणि आता ऐश्वर्या म्हणते की हे सगळं तू बोलतोयस का? अरे नील, एकदा हे सगळं मॉम समोर बोलून दाखव ना, मग तुला समजेल. तेव्हा आता विचार करत आता नील म्हणतो की हे बघ ऐश्वर्या, तू काय विचार करतेस ना ते मला माहिती नाही. आणि आता नील म्हणतो की जगन्नाथने सांगितल्याप्रमाणे जर त्या सावलीला बाळ झालं तर एक आईच्या नात्याने आपली आईसुद्धा सगळा राग बाजूला ठेवील आणि त्या मुलीचा स्वीकार करील. आणि ती ऐकताच ऐश्वर्याचे पाणी पाणी झालेले असते आणि रागाने जळफळाट होऊन आता ऐश्वर्या ही नीलकडे बघू लागते. आणि एका क्षणात नीलने एकाच भयानक सत्याने ऐश्वर्याची झोप उडवलेली असते. सावलीला बाळ होणार हे नीलने सांगताच आता ऐश्वर्याचा तळतळाट झालेला असतो. आणि त्यानंतर आता प्रेमाने नील हा ऐश्वर्याच्या जवळ येत म्हणतो की हे बघ ऐश्वर्या, तू आईची खूप काळजी करतेस ना, मग तूच का बाळाचा चान्स नाही घेत? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मी बाळासाठीचा चान्स अजिबात घेऊ शकत नाही, कारण मला माझी फिगर मेंटेन ठेवायची आहे नील. ऐश्वर्या म्हणते की मला माझं सौंदर्य टिकवायचं आहे नील, आणि यापुढे मला या गोष्टीत अजिबात इंटरेस्ट नाही आहे आणि या गोष्टीबद्दलची मला चर्चाही नको, कळलं का तुला? असे आता ऐश्वर्या नीलला ठणकावून सांगते. आणि आता विषय संपला असे हात करत आता ऐश्वर्या ही नीलला सांगते आणि ताबडतोब नीलच्या पाठमोरी होऊन ऐश्वर्या झोपी जाते. आणि आता ऐश्वर्याच्या डोळ्यासमोर आपण या घरात कधीच पाळणा हलू देणार नाही हे भयानक सत्य आता ऐश्वर्यासमोर येते. आणि आता ऐश्वर्याने निर्णय घेतलेला असतो की या मेंदळ्याच्या घरात मी कधीच पाळणा हलू देणार नाही. इकडे आता रात्र झाल्यानंतर गुपचूप आता सावली ही मेंदळ्यांच्या घराबाहेर येते आणि दरवाजा बंद करून सावली आता स्विमिंग टँक जवळून जाऊ लागते. सावली आता इकडे तिकडे बघू लागते. वरून आता सारंग हा फोनवर बोलत असताना सारंगचे लक्ष सावलीकडे जाते. सारंग फोन ठेवतो आणि सावलीकडे बघत विचार करतो की इतक्या रात्री सावली ही घराच्या बाहेर काय करते. आणि आता सावलीचे भयानक सत्य सारंग समोर आलेले असते आणि भर रात्री आता सावलीचे सत्य जाणून घेण्यासाठी सारंग कसा सावलीच्या पाठीमागे जातो, तर आता सावली काय करणार आणि असे कोणते सत्य आता सारंगच्या समोर येणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.